आर्थिक परिस्थिती चांगली नसलेल्या आणि निराधार महिलांसाठी कल्याण शहर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांच्याकडून एक अनोखी योजना लागू करण्यात आली आहे. येत्या दसरा आणि दिवाळीनिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी मोफत सिलिंडर रिफिल उपक्रमासोबत बहिणींचा लाडका भाऊ हे अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस नेत्यांकडून सोमवारी एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि मध्य प्रदेश काँग्रेस प्रभारी संजय दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे.
यायला उशीर होतो. मला असं वाटतं भविष्यात हा प्रश्न निकाली निघेल. करतच आला आणि राजकारणामध्ये आहे. आज आम्ही ही पत्रकार परिषद यासाठी बोलवली की पुढच्याच महिन्यात तुम्हाला माहितीच आहे की 15 एक महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये कल्याण पश्चिममध्ये मोफत सिलेंडर देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि याच्यानंतर अनेक उपक्रम करणार आहेत, त्याची माहिती.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार म्हणजे
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे.